अमरावतीमध्ये लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर भाजपच्या खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे खळबळ उडाली आहे. राहुल गांधींची जीभ छाटू नये, त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवे, असे विधान करताना डॉक्टर बोंडे यांनी मोठा वाद निर्माण केला आहे. या विधानावर काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेत पोलीस आयुक्त कार्यालयात ठिय्या मांडला आहे. काँग्रेसने स्पष्ट केले की जोपर्यंत डॉक्टर बोंडे यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आणि त्यांना अटक होत नाही, तोपर्यंत ते आंदोलन चालवत राहणार आहे. काँग्रेसने या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत डॉक्टर बोंडे यांचे मानसिक संतुलन बिघडले असल्याचे म्हटले आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भाजपच्या आणि महायुतीच्या नेत्यांची अशा वादग्रस्त वक्तव्य करणे बंद होण्याची मागणी केली आहे. ते म्हणाले की डॉक्टर बोंडे आणि संजय गायकवाड यांसारख्या नेत्यांच्या वक्तव्यामुळे सामाजिक शांतता धोक्यात येत आहे आणि पोलीस प्रशासनाने त्वरित कारवाई करावी.